मंडळी नमस्कार. आज 20 जानेवारी 2026 आपण आहोत आमदार शरददादा सोनवणे यांच्या रायगड या कार्यालयावर. रात्री या ठिकाणी असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षामध्ये प्रवेश झाला. आज सुद्धा अनेक कार्यकर्त्यांचा प्रवेश होणार आहे. माऊली खंडागळे जे उद्धव शिव ठाकरे म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे तालुका प्रमुख आहेत, ते शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांच्यासोबत अनेक शिवसैनिक एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. रात्रभर अनेक घडामोडी याच बंगल्यावर झालेल्या आहेत. तासाभराने या ठिकाणी अधिकच्या घडामोडी होणार आहेत. आता या ठिकाणी कार्यकर्त्यांना आलेल्या नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. आपण सुद्धा आता जरा पोह्यांवर ताव मारणार आहे. मी जरा सहकारी मित्राला विनंती करतो की त्यांनी आपल्याला पोहे द्यावेत. पोह्यांची आपण टेस्ट पाहूया. शेवटी चर्चा तर होणारच. एक नंबर पोहे आहेत. जुन्नर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये एक जोराचा माहोल आहे. शिवसेनेचं हे जे कार्यालय आहे या ठिकाणी गर्दी कालपासून ओसंडून वाहते आणि या ठिकाणी अनेक लोकांचा प्रवेश होतोय. आपण जरा इकडे बाहेर जाऊया. या ठिकाणी शिवसेनेचे दुसरे युवा सहकारी आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलूया. बहुधा त्यांच्या अर्धांगिनी या आळे पिंपळवंडी घाटामध्ये पंचायत समितीच्या निवडणूक लढू शकतात. भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र साहेब.
तुम्हाला शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
तुम्ही रात्रभर जागलात, अनेक घडामोडी झाल्या, अनेकांना शिवसेनेमध्ये घेतलं. माऊली खंडागळे आणि आज साधारण किती कार्यकर्ते शिवसेनेमध्ये येतील?
शिवसेनेमध्ये साधारणतः पाहायला गेलं तर या परिसरातील 99% कार्यकर्ते हे शिवसेनेमध्ये येतील अशा आम्हाला तर खात्री, मनापासून खात्री आहे. आणि दिवस चांगले आहेत आणि ह्या असलेल्या किल्ले शिवनेरी जुन्नर तालुक्यामध्ये यावेळची परिस्थिती अशी आहे की आठहीच्या आठही जिल्हा परिषद जागा आणि असलेल्या 16 पंचायत समिती आणि पंचायत समितीवर भगवा हा शिवसेनेचा फडकेल, हा आशावाद सगळ्यांच्या मनामध्ये आता खरं तर आहे.
तुमच्या आळे पिंपळवंडी घाटामध्ये विजय कुराडेंना राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी मिळू शकते. मंगेश अण्णा काकडे काय धनुष्यबाणाच्या गळाला लागतात का?
लागू शकतात. आता तो वरिष्ठांचा निर्णय आहे, दादा काय निर्णय घेतील.
पण मंगेश अण्णा जर शिवसेनेमध्ये आले, म्हणजे धनुष्यबाणाकडे आले, तर विजय अधिक सोपा होऊ शकतो.
होऊ शकतो. काय त्या जर त्याच्या गोष्टी आहेत आणि तसे कार्यकर्त्यांची मानसिकता पण आहे. दादा देतील तो आदेश.
दादा बांधतील ते तोरण आणि दादा बांधतील ते धोरण.
जर आळे गावाला जर शिवसेनेची उमेदवारी मिळाली नाही तर विजय कुराड यांना गावातून प्रतिसाद कसा मिळेल?
नाही, शिवसैनिक हे हा बालेकिल्ला शिवसेनेचा आहे आणि पहिल्यापासून शिवसेनेची विचारधारा घर करून असलेले आळे संतवाडी, कोळवाडी, आळे फाटा, वडगाव हा पट्टा पहिल्यापासून शिवसेनेचा आहे. तुम्ही पाहिला असाल मागच्या वेळेला पण तीच परिस्थिती होती. शिवसेनेचे मंगेशांना एकमताने त्या ठिकाणी पडले होते. माझ्यासारख्याला खरं तर सर्वसामान्य असलेल्या जनतेने 2786 मताने खरं तर मोठं मताधिक्य पण आमच्या गणातून दिलं होतं. त्यावेळेला फक्त इकडच्या पिंपळवंडी गणातून कमी पडले होते, परंतु आता या वेळेला जी ताकद आहे ही सगळ्यांची एकजूट झालेली आम्हाला सगळे मंडळ दिसते आणि या अनुषंगाने विजय हा आम्हाला नक्कीच सोपा आहे. कारण की दादांनी तुम्ही पाहिलं असेल जुन्नरचा असलेला नगरपालिकेचा विजय असेल किंवा हा आपला मंचरचा विजय असेल, खेडचा विजय असेल आणि आंबेगावचा विजय असेल, त्यामुळे या परिसरामध्ये असलेल्या आळे पिंपळवंडीचा विजय आम्ही नक्कीच खेचून आणू ही आम्हाला अपेक्षा आहे.
आता जुन्नर नगर परिषदेची निवडणूक एकतर्फी मारली, नगराध्यक्ष निवडून आले, पण उपनगराध्यक्ष निवडताना जे काय रामायण घडलं हे आपण तालुक्याने पाहिलेले.
हा
असो, आता तो विषय आपण थोडासा बाजूला ठेवू.
पाहिलं बरोबर. हो,
बोरी गटामध्ये माऊली खंडागळे यांच्या पत्नी उभ्या राहणार आहेत. माऊली खंडागळे यांचं काम निश्चित चांगलं आहे, परंतु पत्नीच्या उमेदवारीसाठी ते शिवसेनेमध्ये येत आहेत अशी टीका होते.
100%.
आणि या टीकेकडे कसं पाहता?
साहेब, टीका या कुणावरती होत नाही, टीका या सर्वांवरती होत राहतात. पण एखादा जो माणूस कार्यकर्ता आहे, जो काम करतोय, तो पहिल्यापासून त्या ठिकाणी झगडतोय, त्याला कुठेतरी न्याय भेटणं हीच प्रत्येकाची अपेक्षा असते. जर आम्ही समाजामध्ये स्वतःला झोकून देऊन आमच्या असलेल्या प्रपंचावरती बेलपत्र ठेवून जर आम्ही काम करत असलो तर आम्हालाही थोड्याफार अपेक्षा, त्या नेत्यांना मंडळींना थोड्याफार अपेक्षा वाटतातच का बा आपल्याकडे पद असल्यानंतर अजून कामाला त्या पद्धतीने वेग येऊ, मी या परिसराचा विकास होईल किंवा त्या असलेल्या सत्तेमध्ये गेल्यानंतर. त्याच्यामुळे सगळ्यांच्या असलेली भावना ही नुसती जुन्नर तालुक्याचीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र राज्य देशाची ही भावना आहे की सत्तेमध्ये आल्यानंतर कुठेतरी शानपण भेटतं. या अनुषंगाने सगळ्यांनी ते विचार केले असणार आहे आणि कुठेतरी शिवसेनेला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्यामुळे कुठेतरी दिवस हे चांगले आहेत आणि जुन्नर तालुक्याला नक्कीच या परिसरामध्ये कायापालट या शिवसेनेच्या माध्यमातून झाल्याशिवाय राहणार नाही असं नक्कीच अपेक्षा या निमित्ताने दिसते.
आमदार शरद सोनवणे अपक्ष निवडून आले, रिक्षात बसले, हेलिकॉप्टरने मुंबईला गेले, नारायणगावला शिवसेनेमध्ये प्रवेश केला. नंतर जे तांत्रिक अडीअडचणी झाल्या ते आपण जरा बाजूला ठेवू, काय पुढे होईल ते होईल. पुणे जिल्ह्यामध्ये त्यांचं झंझावात पाहता 2029च्या लोकसभेला शरददादा सोनवणे खासदार होऊ शकतात, तशी वाटचाल पाहायला मिळते.
वाटचाल तर तशी दिसते, कारण की आता सुद्धा जर आपण पाहिलं तर आंबेगाव असेल किंवा खेड चाकण असेल, या तीनही असलेल्या तालुक्यांची पंचायत समिती जिल्हा परिषदेची जबाबदारी आहे ती आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या खांद्यावरती पक्षश्रेष्ठीने त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने तीनही तालुक्यामध्ये मातब्बर असे खरं तर उमेदवार देण्याचं काम दादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतंय. आता कालही रात्रीपर्यंत पाहिलं तर आज सकाळी 6 ते 6:30 वाजेपर्यंत रायगडच्या द्वारामध्ये सगळं काही गोष्टी चालू होत्या आणि हा एका अनुषंगाने खरं तर आनंदाचा एक भाग आहे की आम्हाला खूप आता आमच्या आशा अजून उत्साहित पल्लवित झालेल्या आहे की आमचा नक्कीच या असलेल्या 2026च्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये हा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. जे असलेलं स्वर्गीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं जे स्वप्न आहे ते पुन्हा साकारताना आम्हाला एक एक दिवस पाहायला भेटतोय.
एक अपक्ष आमदार या पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात शिवसेना वाढवण्यासाठी प्रयत्न करतायत, तुम्ही कसं पाहता?
हो. अतिशय चांगल्या पद्धतीने प्रयत्न चालू आहे आणि कुठेतरी आता असं वाटायला लागले की संघटना ही एकजुटीची संघटना म्हणून आता एकत्र येण्याचं काम हे दादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होताना आम्हाला पाहिलं. या आमच्या असलेले सगळे संघटनेचे पदाधिकारी असतील, जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, तालुक्याचे असतील किंवा दादा असतील, हे सहयोगी जरी असले तरी संघटना वाढवण्याच्या दृष्टिकोनातून हे जे घेतलेले निर्णय आहेत ते मला वाटतं अतिशय योग्य निर्णय आता चालू आहेत असं आम्हाला वाटतंय.
आपल्या सोबत होते जुन्नर पंचायत समितीचे माजी सदस्य जीवनभाऊ शिंदे. आपण पाहतोय रायगड बंगला आहे, शिवभक्त आपला माणूस, शिवसेना लिहिलेलं आहे, पाठीमागे रिक्षा आहे. शरददादा सोनवणे आमदार म्हणून अपक्ष निवडून आलेले आहे. त्यांनी या पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये शिवसेनेचं झंझावात वाढवलेलं आहे. शरददादा सोनवणे यांचं शिरूर लोकसभा मतदारसंघात सध्या जे काही कामकाज चालू आहे ते पाहता, जे आपण असं म्हणतो बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, 2029ला शरददादा सोनवणे यांनी जर लोकसभेची निवडणूक लढवली किंवा त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली तर नवल वाटायला नको. पण ते एक निश्चित आहे, जुन्नर तालुक्यातील या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये शरददादा सोनवणे यांनी मनावर घेतले की 8ही जिल्हा परिषद गट आणि 16 पंचायत समिती गट आम्ही जिंकणारच. अर्थात ते बोलतात तसं सगळं शक्य होईल असं नाही, परंतु शेवटी माणसाने आशावादी असावं. काही जागा इतर पक्षांना मिळू शकतात, परंतु पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये शिवसेनेचं हे जे वादळ आहे हे वादळ अधिक फोफावेल. शरददादा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला अधिकाधिक बळकटी मिळेल असं सध्या दिसतंय. या ठिकाणी मंगळवारी रात्री सकाळी 6 वाजेपर्यंत खूप गर्दी होती, म्हणजे आज सकाळी 6 वाजेपर्यंत. आता तासाभरांनी हा रायगड बंगला हा फुलून जाणार आहे. जुन्नरकरांनो, निर्णय तुम्ही घ्यायचा आहे, अला निवडून द्या का बला निवडून द्या हा अधिकार तुमचा आहे. परंतु या तालुक्याचे अपक्ष आमदार शरददादा सोनवणे यांनी जुन्नर तालुक्यातील राजकीय वातावरण ढवळून काढले हे मात्र निश्चित. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Chalkwadi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.